मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या सेशनमध्ये. सो आजच्या आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण बघून घेणार आहोत की तुम्ही तुमची Sip या लेवलवरती येऊन स्टॉप केली पाहिजे का आणि मार्केट अजून पडणार आहे किंवा मार्केट अजून पडेल अशा ज्या काही मा-, सध्या मार्केटमध्ये न्यूज चालू आहेत त्यावरती विश्वास ठेवून आपण अजून बेटर प्राईससाठी थांबलं पाहिजे का. सो मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा आजचं रिझन म्हणजे एक डेटा आलेला आहे, तो डेटा मी तुम्हाला दाखवणार आहेच, पण आजच्या दिवशी जे आहे ते मार्केटमध्ये फार मोठी गॅप डाऊन ओपनिंग झाली आणि शेवटपर्यंत ती ओपनिंग जी आहे म्हणजे शेवटपर्यंत तो गॅप जो आहे तो काही फील झालेला नाही आहे. सो आजच्या दिवशी निफ्टी जी आहे ती एक four to five percent gap down open झालेली आहे आणि क्लोजिंगसुद्धा निफ्टीची आजच्या दिवशी चार टक्के खाली झालेली आहे कालच्या दिवसापेक्षा. सो हे कशामुळे झालं, ह्याच्यामागचं सिम्पल रिझन म्हणजे यू एसमध्ये जे आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर देशांवरती जे आहे ते टेरिफ वाढवलेले आहेत. आता टेरिफ वाढवल्यामुळे काय होणार, किमती वाढणार, महागाई वाढणार आणि त्यामुळे जे आहे ते त्यांच्या कंट्रीमध्ये रिसेशन येऊ शकतं. यू एसमध्ये रिसेशन येऊ शकतं. यू एसमध्ये सिक्स्टी पर्सेंट चान्सेस आहेत रिसेशनचे असे त्यांच्या इकडच्या बँक्स बोलत आहेत. ओके, आणि त्यामुळे आता हा टेरिफ वॉर सुरू झालेला आहे बऱ्याचशा देशांकडून आणि त्यामुळे जे ते ओव्हरऑल जागतिक मार्केट, ग्लोबल मार्केट निगेटिव्हमध्ये आहे मोठ्या प्रमाणामध्ये. ओके, इव्हन तुम्ही यू एस मार्केट जरी बघितलात तर आता आपण इव्हन नॅसडॅकचा जरी, अ, चार्ट इथे ओपन केला, नॅसडॅक म्हणजे यू एसचा एक इंडेक्स आहे, त्याचा जरी चार्ट इथे ओपन केला तरी तुम्हाला दिसतंय की, अ, कालच्या दिवशीसुद्धा गॅप डाऊन ओपन झालेला होता. आजच्या दिवशीसुद्धा आता मी जेव्हा व्हिडिओ हा आपण लाईव्हमध्ये आहोत, व्हिडिओ बनवतो आहे, त्यावेळेला सुद्धा जो आहे तो गॅप डाऊनच ओपन झालेला होता, पण थोडासा रिकवर होतो आहे नॅसडॅक आता. But overall complete negative sentiment जे आहे ते यू एस मार्केटमध्ये, इंडियन मार्केटमध्ये चालू आहे. आणि यू एस मार्केटमध्ये ज्या गोष्टी होतात त्याचा परिणाम ओव्हरऑल सर्व जागतिक मार्केटवरती होतो, कारण की यू एस ही एक स्ट्रॉंग मेन इकॉनॉमी आहे सर्व जगामधली. ओके, सो आता ही वेळ आहे का Sip स्टॉप करण्याची? ह्याच्या हा टॉपिक घेण्यामागचा रिझन म्हणजे एक न्यूज आलेली आहे आणि त्या न्यूजमध्ये दिसतंय की Sip स्टॉपेज रेशो जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये फार जास्त हाय झालेला आहे. म्हणजे आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे तीन महिने असे आहेत की इथून मार्केट कंटिन्युअस पडतंय आणि फेब्रुवारीचा डेटा सांगतो की Sip चा स्टॉपेज रेशो फेब्रुवारीमध्ये वन ट्वेंटी टू पर्सेंटेजपर्यंत पोहोचलेला आहे, जो की जानेवारीमध्ये वन झिरो नाईन पर्सेंटेज होता. त्याचा अर्थ काय, तुमच्यापैकी बरेच लोक असे असणार ज्यांनी Sip स्टॉप केलेली आहे, Sip बंद केलेली आहे, रिटर्न्स भेटत नाही म्हणून कंटाळलेले आहेत. मी तुमच्यासमोर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मांडणार आहे. एकशे बावीस टक्क्याचा स्टॉपेज रेशो म्हणजे नेमकं काय बघून घ्या. जर एखाद्या वेळी फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर लोक नवीन Sip सुरुवात करत असतील, शंभर नवीन Sip होत असेल, तर त्यापैकी त्यामध्ये त्याच महिन्यात एकशे बावीस जुन्या Sip बंद होत आहेत.
ओके, शंभर एस आय पी सुरू होत असतील त्याच्या त्याच्या दरम्यान एकशे बावीस एस आय पी जे आहेत त्या बंद होत आहेत. म्हणजे एस आय पी सुरूपेक्षा एस आय पी बंद होण्याचं प्रमाण जास्त झालेलं होतं फेब्रुवारी महिन्यात. बरं, फेब्रुवारी महिन्यात किंवा जानेवारी महिन्यात पण वन झिरो नाईन पर्सेंट म्हणजे एस आय पी जेवढ्या सुरू आहेत त्यापेक्षा बंद होण्याची संख्या जास्त कधी होते? ज्या वेळेला मार्केटमध्ये काहीतरी निगेटिव्ह गोष्ट घडते आणि आपल्यासारखे रिटेलर्स घाबरतात. खरं म्हणजे मार्केट निगेटिव्ह होतं तेव्हा एस आय पीज वाढवल्या पाहिजेत, पण त्या बंद होतात आणि त्यामुळे मोस्ट ऑफ the लोक रिटर्न जमवू शकत नाही. मी तुम्हाला मंथली टाईम फ्रेम ओपन करतो निफ्टीची. ओके, आता आपण मंथली टाईम फ्रेममध्ये जाऊया आणि बघूया की जानेवारी फेब्रुवारीमध्ये असं काय झालेलं होतं. तर इथे बघा, हा आहे तुमचा दोन हजार पंचवीस आणि हा आहे तुमचा जानेवारी महिना. जानेवारी महिन्यामध्ये एक मोठा फॉल या ठिकाणी आलेला होता आणि परत थोडासा रिकवर पण झाला. इथे एकशे नऊ टक्के S I P stoppage ratio आहे. फेब्रुवारी महिना हा टोटली रेड होता, टोटली रेड होता. मार्केटमध्ये एक लो बनलेला होता, मार्केट कंटिन्युअस पडलेलं होतं. जवळपास चोवीस हजारपासून ते एकवीस हजारपर्यंत आलेलं होतं. तीन हजार पॉईंट्स मार्केट पडलेलं होतं. त्यावेळेला वन ट्वेंटी टू पर्सेंट त्याचा S I P stoppage ratio होता. मार्चमध्ये परत हायपर्यंत गेलं, एप्रिलमध्ये परत हायपासून लोपर्यंत आलं. तर एप्रिलमध्ये पण हीच परिस्थिती असणार आहे एस आय पी स्टॉपेज रेशोची, हे समजून जावा. सो आता ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा मार्केट पडतं आहे तेव्हा S I P stoppage ratio वाढतो आहे. बरं, हा S I P stoppage ratio सर्वात कमी कोणत्या महिन्यात होता? म्हणजे सर्वात कमी एस आय पी कोणत्या महिन्यात बंद झाल्या? जुलै महिन्यात. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी एस आय पी बंद झाल्या, नवीन एस आय पी जास्त चालू झाल्या. तर जुलैमध्ये काय होतं बघून घेऊया आपण. जुलै महिना असा काय होता? सो इथे बघा, आहे जुलै महिना. ह्या जुलैमध्ये मध्ये एक प्रॉपर ग्रीन कॅन्डल बनलेली. म्हणजे लोकांचं सेंटिमेंट असं आहे की जेव्हा मार्केट वर जाईल तेव्हा एस आय पी करायच्या, मार्केट पडेल तेव्हा एस आय पी बंद करायच्या आणि आपल्याला रिटर्न्स मिळत नाही असं बोलायचं. कारण की जेव्हा मार्केट पडतं तेव्हा तुम्ही जे एस आय पी बंद केलात तुम्हाला लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स भेटणारच नाहीत. ठीक आहे, उलट ह्या वेळेला तुम्ही तुमची S I P amount double केली पाहिजे, वाढवली पाहिजे, ten percent, twenty percent, thirty percent top up केली पाहिजे अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा मार्केट पडते. सो हा डेटा तुम्हाला अशा पद्धतीने सांगतो. सेम आपण एम फीच्या डेटावरती जाऊया आणि हा आहे एस आय पी कॉन्ट्रीब्युशन, दर महिन्याला येणारं एस आय पी कॉन्ट्रीब्युशन. आता आपण या ठिकाणी जातो आहे लाईक जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये हे एस आय पी कॉन्ट्रीब्युशन होतं एकवीस हजार करोड. हेच जुलैमध्ये वाढलं, जवळपास दहा टक्क्यांनी वाढलं आणि तेवीस हजार करोड झालं. मी तुम्हाला बोललो जुलैमध्ये मार्केट वर गेलं म्हणून वाढलं तेवीस हजार करोड. ऑगस्टमध्ये सेम राहिलं तेवीस हजार करोड. त्यानंतर बघा कोणत्याच महिन्यात एवढं दहा टक्क्यांनी वाढलं नाही ते. सप्टेंबर चोवीस हजार, ऑक्टोबर पंचवीस हजार, नोव्हेंबर परत पंचवीस हजार, डिसेंबर सव्वीस चारशे, जानेवारीमध्ये कमी झालं सव्वीस चारशे, बघा एकोणसाठ करोडने कमी झालं. फेब्रुवारीमध्ये अजून कमी झालं पंचवीस नऊशे नव्याण्णव, म्हणजे पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव करोड रुपये मार्केटमध्ये एस आय पीच्या स्वरूपात आले. मार्चचा डेटा अजून यायचा आहे, त्यात कदाचित अजून कमी झालेलं असेल किंवा मार्चमध्ये ग्रीन कॅन्डल बनली म्हणजे थोडासा वाढलेला सुद्धा असेल, कारण लोकांना ग्रीन कॅन्डलशी मतलब असतो.
कारण की लोकांना अजूनही इन्स्टंट रिटर्न्स हवे असतात. एस आय पी आपण पुढच्या पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, पंधरा वर्षासाठी करतो हे त्यांना कळत नाही. त्यांना इन्स्टंटली रिटर्न्स हवे असतात. आणि ज्या व्यक्तीला माहिती आहे की मला लाँग टर्ममध्ये एस आय पी करायचे, त्याला जर मार्केट पडलं तर उलट आनंद होतो, कारण की त्याला माहिती आहे मला युनिट स्वस्तामध्ये भेटणार आहेत, माझ्या लाँग टर्मसाठी ही चांगली गोष्ट आहे. मला रिटर्न्स आत्ता नको आहेत, मला पुढच्या चार पाच दहा वर्षामध्ये रिटर्न्सची अपेक्षा आहे, रिटर्न्स मला हवेत. सो अशा प्रकारे हा कंप्लीट डेटा सांगतो आहे की S I P stoppage ratio वाढत चाललेले आहेत किंवा अमाऊंट येणारी जी ती कमी झालेली आहे, इन्फ्लो कमी झालेला आहे. त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला अजिबात पॅनिक व्हायचं नाही. जे आपले इन्व्हेस्टर आहेत त्यांनी अशा प्रकारची चूक आहे ती करायची नाही. मी तुम्हाला ह्याच्यासाठी सुद्धा एक डेटा दाखवतो, एक तुमच्यासमोर इमेज शेअर करतो मी. सो इथे बघा, तुम्हाला ही इमेज दिसत असेल व्यवस्थितपणे. या ठिकाणी बी एस ई सेन्सेक्स चे रिटर्न्स आहेत. हा बी एस ई सेन्सेक्स हा जो इंडेक्स आहे, म्हणजे सेन्सेक्स हा जो इंडेक्स आहे त्याचे रिटर्न्स आहेत. इथे बघा, जर तुम्ही तीन वर्षासाठी तुमची एस आय पी कंटिन्यू ठेवली, मिनिमम तीन वर्षासाठी तुमची एस आय पी कंटिन्यू ठेवली तर तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स भेटण्याची शक्यता एटी फाईव्ह पर्सेंटेज होते. मी काय सांगतो लक्षात घ्या, तीन वर्ष एस आय पी तुम्ही ठेवलात तर तुम्हाला एटी फाय पर्सेंट तुमची शक्यता होते तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स मिळायची. आता इथे जमलेला मला सर्वांनी सांगा, किती लोकांची त्यांची एस आय पी तीन वर्षाच्या आधीची आहे आणि ते लॉसमध्ये आहेत. ज्या लोकांची एस आय पी तीन वर्ष आधीपासून जे आहे ते लॉसमध्ये नसणार, ते अजूनही प्रॉफिटमध्येच असणार. कमेंट बॉक्स ओपन आहे, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही त्यांची एस आय पी तीन वर्ष आधी सुरू केलेली का, आणि जर नव्हती केली तर तुम्ही आता पॅनिक का करताय? पॅनिक तीच लोकं करतायत ज्यांनी त्यांची एस आय पी गेल्या तीन वर्षात सुरू केली आणि त्यांना निगेटिव्ह रिटर्न्स दिसतात, ते पॅनिक करतायत. ज्यांची एस आय पी आधीची आहे त्यांना अजूनही पॉझिटिव्ह रिटर्न्स दिसतात. सो डेटा काय सांगतो बी एस ई सेन्सेक्सचा की तीन वर्षाचा तुम्ही तुमची एस आय पी कंटिन्यू ठेवली तर तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स भेटण्याची शक्यता एटी फाय पर्सेंट होते. हीच एस आय पी तुम्ही पाच वर्ष कंटिन्यू ठेवली तर तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स भेटायची शक्यता नाईंटी टू पर्सेंटेज होते. आणि जर तुम्ही तुमची एस आय पी आठ वर्ष कंटिन्यू ठेवत असाल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स भेटतातच. ओके, सो अशी किती लोक आहेत ज्यांची आठ वर्षापासून एस आय पी आहे? म्हणजे आठ वर्ष तुम्ही तुमची एस आय पी ठेवता, इव्हन पाच वर्ष ठेवता तर ninety two percent of chance तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न्स भेटणार. बरं, तीन वर्षामध्ये तुम्हाला मॅक्सिमम रिटर्न्स भेटले आहेत एटी फाय पर्सेंटेज, तुम्हाला twenty twelve percentage C A G आरने returns भेटलेले आहेत fifty two time fifty two percentage. तेच तुम्ही जर फाईव्ह इयर्स तुमची एस आय पी ठेवलात तर तुम्हाला किती percentage of times positive returns भेटले? Ninety two percent of times. आठ टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स तुम्हाला त्र्याऐंशी पर्सेंट ऑफ टाईम भेटू शकतात. बारा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न तुम्हाला sixty one percent of time भेटू शकतात. म्हणजे काय, आता आपलं मोटिव्ह काय असतो की आम्हाला एस आय पीमधनं बारा पर्सेंट रिटर्न तरी पाहिजे, बरोबर. हा डेटा समजला नसेल सोडून द्या. आपला मो मेन मोटिव्ह काय असतो की मला एस आय पीमधनं ट्वेल्व पर्सेंट रिटर्न्स भेटले पाहिजे. जर तुम्ही तुमची एस आय पी तीन वर्ष ठेवताय तर fifty two percent of chances आहेत तुम्हाला बारा टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर भेटेल.
लक्षात येते? तीन वर्ष Sip ठेवताय, फिफ्टी टू पर्सेंट चान्स आहे तुम्हाला ट्वेल्व पर्सेंटपेक्षा जास्त सी ए जी आर भेटेल. तेच तुम्ही पाच वर्ष ठेवताय तर सिक्स्टी वन पर्सेंट चान्स आहे तुम्हाला twelve percent C A G R भेटेल. आठ वर्ष ठेवताय तर सेवन्टी पर्सेंट चान्स आहे तुम्हाला ट्वेल्व पर्सेंटचा सी ए जी आर भेटेल. दहा वर्ष ठेवताय, दहा ते बारा वर्ष, तर तुम्हाला ऐंशी टक्के चान्स आहे ट्वेल्व पर्सेंटचा सी ए जी आर भेटायचे. आणि जर तुम्ही तुमची Sip पंधरा वर्ष कंटिन्यू ठेवताय तर ninety one percent of chances आहेत की तुम्हाला ट्वेल्व पर्सेंटेजचा सी ए जी आर भेटणार. ओके, टेन पर्सेंटेजचा इथे तुम्हाला भेटणारच, नाईन्टी एट पर्सेंट आहे, पण twelve percentage ninety one percent chance आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावरनं एक लक्षात येतं की तुम्ही जर Sip करत असाल तर तुमचा व्ह्यू हा फक्त लॉंग टर्मचाच पाहिजे. सहा महिने, तीन महिने, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षासाठी Sip करू नका. त्यासाठी तुम्ही ट्रेडिंग करा, स्विंग ट्रेडिंग करा, पोझिशनल ट्रेडिंग करा, बट Sip तुमच्यासाठी नाही. तर तुमचा व्ह्यू एक दोन वर्षाचा आहे. Sip मिनिमम पाच वर्ष तुम्ही इन्व्हेस्टेड राहिलं पाहिजे. आणि जर तुम्हाला मिनिमम पाच वर्ष इन्व्हेस्टेड राहायचं आहे तर ही तुमच्यासाठी बेस्ट लेवल आहे. या लेवलला तुम्ही तुमची Sip amount double केली पाहिजे, टॉपअप केली पाहिजे, दहा टक्के वीस टक्के टॉपअप केला पाहिजे. टॉपअपसाठी तुम्हाला ॲप्लिकेशनवरती ऑप्शन आहे. ज्या लोकांचा आपल्या अंडर म्युच्युअल फंडचा अकाउंट नाही आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आत्ताच जावा, व्हॉट्सअपची लिंक आहे तिकडे, आम्हाला मेसेज करा, आपल्या अंडर म्युच्युअल फंडचा अकाउंट ओपन करून घ्या. आम्हाला मेसेज केला की तुम्हाला लिंक येते, आपल्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटची लिंक सेंड केली जाते, तिकडे तुम्ही अकाउंट ओपन करा, Sip करा, Sip top-up करा, वाढवा, तुम्हाला चांगले रिटर्न्स नक्कीच भेटतील. बरं, ह्याच्या आधी असा फॉल मार्केटमध्ये कधी आलेला की आपण एक काम करूया, आपण आता मार्केट एक ओव्हरऑल निफ्टी जी आहे ती जवळपास फिफ्टीन पर्सेंटेज डाऊन आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून. ओके, सध्या फिफ्टीन पर्सेंटेज डाऊन आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून, फिफ्टीन टू सिक्स्टीन पर्सेंटेज. हेच आपण कोविडमध्ये बघूया किती पडलेली होती त्याच्या लाईफ टाईम हायपासून, म्हणजे आपल्याला काही प्रिव्हियस फॉल जे आहेत ते मेजर करता येतील. कोविडमध्ये पडलेली होती थर्टी सिक्स पर्सेंटेजच्या आसपास. त्यानंतर आपण अजून खाली जाऊया आणि जाऊया डायरेक्टली दोन हजार आठच्या क्रायसिसमध्ये. दोन हजार आठमध्ये जवळपास निफ्टी सिक्स्टी फाय पर्सेंटेज पडली होती लाईफ टाईम हायपासून आणि इथे ती फोर्टी पर्सेंट. पण ह्या प्रत्येक फॉलमध्ये निफ्टी रिकवर झालेली आहे आणि आत्तासुद्धा निफ्टी नक्कीच रिकवर होणार जर तुम्ही तिला टाईम दिलात तर. ओके, लगेच एक महिना, दोन महिने, सहा महिने सांगू शकत नाही, पण टाईम दिलात नक्कीच तुम्हाला रिकव्हरी भेटणार. आणि तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये आला त्याचा तर तुम्हाला टाईम द्यायचाच आहे, तुमचा व्ह्यूच लॉंग टर्मचा आहे म्हणून तुम्ही आलेला ते समजून घ्या. सो ही वेळ पॅनिक करण्याची नाही, फक्त ही वेळ मोठी लमसम करण्याची पण नाही. तुमच्याकडे पैसे आहेत, एक लाख रुपये आहेत, पाच लाख रुपये आहेत, सगळे टाकलात असं नाही, सगळे टाकू नका. Sip ची अमाऊंट वाढवा. पन्नास हजाराची Sip असेल तर साठ हजार करा, दहा हजाराची Sip असेल तर बारा हजार करा. हळूहळू Sip ची अमाऊंट वाढवा, थोडं थोडं टॉपअप करत चला, थोडे थोडे लमसम करत चला. जेव्हा मार्केट वरती जाईल लॉंग टर्ममध्ये चांगले बेस्ट रिटर्न्स तुम्हाला ह्याच्यामधनं भेटू शकतात. ओके, कोणालाही तुम्हाला Sip बंद करायची गरज नाही, बंद केलेली असेल चुकून परत चालू करा, ही बेस्ट टाईम आहे. तुम्हाला म्युच्युअल फंड स्वस्तामध्ये भेटत आहेत, एन ए व्ही कमी किमतीमध्ये भेटत आहे, कारण ऑब्व्हियसली मार्केट खाली आहे.
ओके, किती लोकांनी एस आय पी स्टॉप केलेली आहे आणि आता परत स्टार्ट करणार आहेत मला नक्की सांगा. आपल्या अंडर अकाउंट ओपन करायचं असेल, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्स चेक करा, लिंक आहे, मेसेज करा. एस आय पी तुमची टॉपअप करा, वाढवा, काही प्रॉब्लेम येत असेल आम्हाला ॲप्लिकेशनवरती मेसेज करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर नक्की आम्हाला व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.